या व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या या प्रॉपर्टीची. मंडळी, आज आपल्यासाठी अशी प्रॉपर्टी घेऊन आलेला आहे की एकदमच कमी भावामध्ये आणि कमी रेटमध्ये तुमच्या समोर जे दिसत आहे तिकडं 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 लक्ष द्या आणि संपूर्ण व्हिडिओ बघायचं. माहिती पाहिजे ना आपल्याला या जागेची, कशी काय एकर, कशी काय गुंठा आणि पुण्यापासून किती जवळ किती लांब आहे. आज प्रथमच तुमच्यासाठी एवढ्या कमी भावामध्ये एवढी स्वस्त आणलेलं आहे हे प्लॉट, हे एकर, हे सगळं काही तुमच्यासाठी असणार. व्हिडिओ सोडला तर तुम्हाला काहीच कळणार नाही. संपूर्ण व्हिडिओ बघा. नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाचा मेसेज आहे की तुम्ही आम्हाला कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून आम्हाला बघतात, तुम्ही काय परदेशातून तुम्ही बघतात, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. फक्त एकच आहे मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, ट्रस्ट करा. पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर आज तुमच्यासाठी सगळ्यात कमी भावाची घरासाठी जागा आणलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख आणि जे बघता तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज.
रिअल एस्टेटचे चॅनल.
आपण शाहिद भाऊ, आपण एजंट ब्रोकर नाही राव यार.
नाही, एजंट ब्रोकर नाही, पण आम्ही सहकारी आहे तुमचे.
हा नाही, पण शाहिद भाऊ आपल्याला जे कॉल येतात ना राव, ते म्हणतात आम्हाला कात्रजला द्या, कोण म्हणतो हिंजेवाडीला द्या.
काही प्रॉब्लेम नाही त्यांना.
नाही, प्रॉब्लेम काय माहिती का, लोक बघत नाही हो.
अशाच कसं असतं, लोकांना आपल्याशी बोलून, आपली गोष्टी ऐकून त्यांना आपल्यावर भरोसा बसतो. त्यामुळे ते आपल्याला विचारतात की बाबा, त्यांची इच्छा असते की या एरियामध्ये त्यांना पाहिजे नसतं, त्यांना भेटावं, त्यामुळे ते विचारतात. त्यामुळे ते
नाही पण शाहिद भाऊ लपडा काय माहिती का, लोक नीट व्हिडिओ बघत नाही. आता पण मी मंडळी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की प्लीज, एक हात जोडून विनंती करतो, प्लीज हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. टायटल किंवा बोर्डवर फसायचं नाही की 1 लाख रुपये एकर, 2 लाख रुपये एकर, काय नाही ते. फक्त व्हिडिओ बघायचं, सगळं तुम्हाला अर्थ संपूर्ण कळणार आहे. अजून एक रिक्वेस्ट आहे, एकच रिक्वेस्ट, छोटीशी रिक्वेस्ट आहे. तुम्ही एक खाली जे आहे कमेंट बॉक्स, तिकडे एक टाईप करायचं, तुमच्यासाठी फ्री आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या राज्यातून, पुण्यामधून कुठून बघतात, महाराष्ट्रातून कुठून बघतात किंवा परदेशातून बघत असाल भारताबाहेरून, तेवढं मेसेज लिहा, चांगलं वाटतं मंडळी. ओके शाहिद भाऊ, आज आपल्याकडं हा ह्यांचं इंट्रोडक्शन मी विसरलं राव, बोलायच्या नादामध्ये बघा काय काय राहतो
इंट्रोडक्शनची गरज नाहीये.
ना, पण गरज आहे राव.
इंट्रोडक्शन काय आहे की आपण काय आणलेलं आहे तुमच्यासाठी, नवीन काय आलेलं आहे, हे इंट्रोडक्शन आहे.
हा नवीन बघा. नाही नाही शाहिद भाऊ, आपण स्टार्टिंगला जागा दाखवलेली थोडी, पण मंडळी थांबा, जागेबद्दल बोलू, एकदम गजबजलेल्या परिसराबद्दल पण चर्चा करू.
MIDC सारख्या परिसरामध्ये
हा, MIDC परिसरामध्ये एकदम मस्त डेव्हलप झालेले आहे. अहो जबरदस्त आहे. त्या जागेचं काय लोक राहिलेला आलेले इथं.
लोक राहायला आलेले आहेत, आता घर बनवायला लागलेले आहे जागेवर, आजूबाजूला घर बांधणं चाललेलं आहे.
नाही, पण काय माहिती का, काही लोकांना असं वाटतं की आम्हाला इथंच पाहिजे, तिथंच पाहिजे. आता नाही भेटणार राव.
नाही भेटणार. आणि घ्यायला गेले तरी प्रॉब्लेम मध्ये येणार तुम्ही, तिथं तुम्हाला सुकून भेटणार नाही, समाधान भेटणार नाहीये.
हा,
कारण की गजबजलेल्या एरियामध्ये घ्याल तर तीच किचकट असणार आहे, तीच कटकट असणार आहे. पण इथं तुम्ही एक सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये स्वतःचा बंगला बनवू
आता शाहिद भाऊ, तुम्हाला पण मला पण किती नाही नाही शाहिद भाऊ, तुम्हाला मला किती कॉल येतात की लोक रिक्वेस्ट करतात की शाहिद भाऊ, कासिम भाऊ, हिंदीमध्ये व्हिडिओ बनवा, हिंदीमध्ये आम्हाला काय कळत नाही, हमको कुछ नहीं समझ रहा है, आप मराठी क्या बोल रहे. पण मी त्यांना हे शाहिद भाई, मी त्यांना एकच उत्तर देतो की आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो आणि पुण्यामधली जागा आम्ही विकतो, आम्ही काय एजंट ब्रोकर नाही. पण आम्ही जे करू राहिलेले ते आपल्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी करू राहिलेले. आमचा सवालच नाही जास्त करून हिंदीमध्ये व्हिडिओ बनवायचा. कवा तरी एखादा बनवणार आम्ही हिंदीमध्ये, पण आपल्या लोकांसाठी बनवतो. पण आपले लोक काय बोलतात माहिती का, अरे काय कासिम भाई, ही नुसती जागाच दाखवतात, जागाच दाखवतात. पण मंडळी, आज जी बघा, जी 6 लाखाची जागा होती ना शिक्रापूरवाली, ती आज किती मध्ये आहे सांगा लोकांना, किती वाढून देऊ राहिलेली आपण, पण लोक विकायला तयार नाही ती जागा.
2-2 लाख रुपये वाढून मागायला लागलेले आहेत तेच प्लॉट लोकांना, पण ते आता विकू इच्छित नाहीयेत, कारण की त्यांनी विकण्यासाठी घेतलेलं नाही.
पण आज नाही नाही नाही, थांबा शाहिद भाऊ, पण आज तुमच्यासाठी अजून स्पेशल ऑफर आणलेली आहे.
त्याच्यापेक्षा स्वस्त
हा, त्याच्यापेक्षा पण स्वस्त
आणि एकदम farm house plot
farm house plot. आणि किती मध्ये आहे सांगून द्या.
फक्त 4 लाखामध्ये आहे.
अहो बाबा,
हायवे पासून तर फक्त 3च किलोमीटर आहे.
3च किलोमीटर आहे. आणि खरेदी खतचे पैसे वेगळे आहे का?
वेगळे वेगळे आहे
बघा, 30,000 रुपये कशासाठी? कमिशन नाही घेत आपण. हा, 30,000 रुपये जे आहे रजिस्ट्रेशनसाठी, तुमच्याच पेपरसाठी खरेदी खत आहे, त्याच्यामध्ये 7/12 आहे, संमतीपत्र आहे, सर्च रिपोर्ट आहे, सगळं काही.
तुमचे पेपरसाठी. 7/12 आहे, संमतीपत्र आहे,
8चा उतारा पण भेटणार आहे.
परत लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, तुमच्या नावाची प्लेट लावायची आहे, तार खांब तुम्हाला लावून द्यायचे आहेत, या सर्व ताबा द्यायचा आहे तुम्हाला जागेचा, हे सर्व गोष्टी तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहे.
हा हा, बिलकुल बिलकुल. मंडळी काय माहित,
आता 6:30चा संपला, 5:30 संपला, 3:80 संपला, आता तुमच्यासाठी 4 लाख रुपये,
फक्त 4 लाख रुपये, पण खरेदी खर्च 30,000 वेगळे द्यायला लागणार.
30,000 वेगळे असणार आहे, हायवे पासून 3 किलोमीटर. आणि जर याही संधीचा फायदा तुम्ही घेतला नाही तर ही संधी निघून जाणार आहे.
पण
MIDC सारख्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढ्या कमी किमतीमध्ये जागा भेटणे हे आजकाल खूप अशक्य झालेलं आहे. आपण इथं पुण्यामध्ये शोधत राहतो पण आपल्याला पुण्यामध्ये भेटणार नाही, आणि घ्यायला गेले तर ते खरेदी खत रजिस्ट्रेशन होणार का नाही होणार याची सर्व चौकशी करा, मगच घ्या, त्याच्या आधी घेऊ नका. तर आपण एक ऍड बघितली कासिमभाई की 5 लाखामध्ये घर देणार लोक.
<laughs>
जरा मी डोक्याला हात लावला, म्हणलं 5 लाखामध्ये कंस्ट्रक्शन देणार, पत्र्याचं देणार, काय देणार, कसं देणार.
मग लावलं आपण नाही त्यांना फोन.
जरा चौकशी केली, म्हणलं बाबा ऍक्च्युली 5 लाखामध्ये आहे काय, भेटतंय काय आपल्याला?
हा,
तर चाळीमधली रूम भेटणार आपल्याला 230 स्क्वेअर फूटची, ती बी साईडला भिंत असणार, वरती पत्रा असणार.
पण जाऊ दे साहेब, आपल्याला काय करायचं. पण मंडळी तुम्ही सावध व्हा, सावध व्हा
पण आम्ही इथं आपण तुम्हाला पूर्ण 1 गुंठा जागा देतो, प्लस त्यामध्ये एक 1 BHK बनवून देतो 400 स्क्वेअर फूट मध्ये फक्त 10 लाखामध्ये. मग त्याच्यापेक्षा आपलं ते चांगलं आहे, आपल्याला पूर्ण 1 गुंठा जागा भेटते, समोर अंगण, पार्किंग, गार्डन आपण करू शकतो मुलांना खेळायला. पण इथं 5 लाख रुपये देऊन आपल्याकडं फक्त 230 स्क्वेअर फूटचं पत्र्याची रूम असणार आहे. तर त्यापेक्षा इथं 5 लाख रुपये अजून देऊन मोठी जागा घेऊन मोठा घर नाही बनवू शकत तुम्ही?
मंडळी. बघा, असे ऑफर तुम्हाला भेटतच राहणार आहे.
भरपूर भेटतील, पण त्याचा फसू नका.
पण माणूस नाही फसणार नाही तुम्ही, मला माहिती आहे. कारण की तुम्ही कुठले व्हिडिओ बघतात, आमचे व्हिडिओ बघतात, पण तुमचा टाइम जो आहे तो निघून जाणार आहे.
<laughs> निघून जाणार आहे, वेळ निघून जाणार आहे.
आणि इथले जे प्लॉट जे असणार ना 4.30 वाले, ते प्लॉट खलास होऊन जाणार आहे. मग तुम्ही परत येणार आहे, कासिम भाऊ, शाहिद भाऊ, काय आहे का आमच्यासाठी?
ते 4 लाख वाला आहे का, पण त्याचीच किंमत 8 लाख असणार आहे.
मग 8 लाख असणार आहे. बघा मंडळी, उशीर करू नका, लवकरात लवकर या.
ऑफिसचं लोकेशन दिलंय
लोकेशन खाली दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये. ओके, आता हा जो व्हिडिओ होता ह्या तुमची समजूत काढण्यासाठी, आता काय समजूत काढली आता तुम्ही कळा, तुम्ही तो टायटल टाकला होता, तो बोर्ड टाकला होता, पण ते सगळं राहू द्या, साईडला ठेवा. पण एवढं नक्की आहे की 4,30,000 मध्ये आज शाहिद भाऊने तुमच्यासाठी प्लॉटची एकदम चांगली, हा पुणे नगर रोडवर कासारी फाट्याचे 3 किलोमीटर मस्त माहिती दिलेली आहे.
पुणे नगर रोडवर, शिक्रापूर हायवे पासून फक्त 3 किलोमीटर
आता हा जो प्लॉट आहे खरंच पाहिजे असेल, छोटा प्लॉट आहे बिलकुल,
आणि छोटा प्लॉट आहे, 2 एकर मध्येच आहे. काही 47-48 गुंठे आहे, त्यामध्ये 15-20 गुंठे तर बुकिंग झालेलं आहे, चालू करताच.
बिलकुल
आता डेव्हलप झालेला आहे पूर्ण प्लॉट. आम्ही तुम्हाला लाईव्ह त्याचा व्हिडिओही पाठवणार आहे, आज येणार आहे का उद्या नाही तर परवामध्ये येईल.
पाठवणार आहे. जाऊ, टाइम नाही भेटत हो. आता आम्ही 2 दिवस बाहेर गेलो होतो.
पण त्याच्या आधीच तुम्हाला साठी ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे की जी लोक सुट्टी असेल किंवा वेळ असेल त्यांच्याकडे बघण्यासाठी, त्यांनी लवकरात लवकर बघायला येऊन प्लॉट बुकिंग करावं.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी 2 दिवस बाहेर गेलो होतो, त्याचे पण खूप व्हिडिओ आलेले आहे.
फार्म हाऊस आहे, शेती आहे,
आता ते फार्म हाऊस वगैरेचे पण, हा शेती पण आहे, ते पण व्हिडिओ अपलोड करायचे. पण आम्हाला असं वाटलं की लोकांचे खूप मेसेजेस येऊ राहिले की शिक्रापूरला काय बंद केलं का काय, तर त्यामुळे हा व्हिडिओ बनवायला लागला आम्हाला.
आणि नवीन प्लॉटचे डेव्हलपमेंट होत आहे.
हा
जसंही डेव्हलपमेंट होणार आपल्याकडे तो विकायला येणार, आम्ही तुमच्याकडे घेऊन येणार.
बिलकुल बिलकुल. चला भेटू आपण पुन्हा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीला दाबा.
जरूर करा, कारण की अशी संधी पुन्हा नाही.
बिलकुल
आजचे गाव हे उद्याचे शहर बनणार आहे.
बिलकुल. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.